नवरदेव पण बघा.
नवरदेव बिचारा वाटीत.
सासरवाडीला एवढं काम असतं भाऊजी.
अर ए बाकीच्यांनी डोळे बंद करून घ्या. प्रॉब्लेम असा झालाय की घरातले सगळे कप संपले. गप्या बघा, नवरदेव पण बघा,
नवरदेव बिचारा वाटीत खाली.
वाटीमध्ये चहा. टोस्ट आडवा करून
खाल्ला खाल्ला ॲडजस्ट करून खाल्ला. बाबूदाची बाबूदा किती खाते दाखव.
बाबू दादा काय हो
बाबू दादा इतर वेळेस जेवताना बाबू आता इतर वेळेस जेवताना खाली नाही बसत, पण टोस्ट आणि चहा खाली बसलाय बस.
लगेच चहा टोस्ट लगेच खाली बसलाय.
चहा टोस्ट साठी खाली.
त्याला माहितीये वरती बसला पोहोचणार नाही आपल्यापर्यंत. आता काय बोलू नाही शकत.
वडद, अरे थांबा रे बाबांनो. वडदच्या चहापानाचा सर्वात महत्वाचा विषय असा आहे की इथे बसलेल्यांपैकी एकानेही आंघोळ केलेली नाहीये मला वाटतं.
सगळ्यांनी मी पण केलेली आहे, मी पण केलेली आहे आंघोळ.
खोटं बोलू नको. इथे सकाळी विदाऊट आंघोळीचा चहा ही सगळ्यात पहिली मॅन्डेटरी गोष्ट आहे. आणि आपण पाहत असेल तिकडे बघाल तर सगळ्यात मोठा टोप लागतो इथे, कारण चहा कमीत कमी तीन वेळा करावा लागतो.
थर्ड टाइम आहे चहाचा. लग्नाच्या एक दिवस अगोदर फॅमिली गॅदरिंगसाठी आम्ही ठेवलेलं आहे जेवण. आणि जेवणामध्ये आज आहे जेवणामध्ये आज आहे मासवडीचं कालवण. मासवडी कशी झाली आत्या? एक नंबर. हो दमल्या का?
हो दमले, खूप दमले.
घाम तर दिसे ना तुम्हाला आलेला कुठूनच.
हे अं, गरम आहे ना, त्याच्यामुळे घाम येत नाही.
हा काय लय थकल्या बिचाऱ्या भाकऱ्या करून करून.
सासरवाडीला एवढं काम असतं भाऊजी.
अर हो यांना आता सोडू नका बरं का, जोपर्यंत सगळ्या भाकऱ्या होत नाही ना तोपर्यंत सोडू नका.
Sasurvas आहे, Sasurvas.
चलो युवराजनी चला आपल्याला जायचं. चला मम्मी भाकरीच करणार आता, आपल्याला जायचंय. चल.
जानू विना रंग सनाय अगबाय अगबाय अगबाय, जानू विना रंग
शांताबाई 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 अगं शांताबाई. मटक मटक चवळी चटक लटक मटक वाऱ्यानं उडती केस लटक लटक मटक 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 लटक मटक. शांताबाई शांताबाई शांताबाई.
हो बस, हात दमले असेल, पाय दमले असतील, मेंदू दमला असेल आता तर.
धाक सासूबाईंचा, सासूबाईंचा धाक चपातीतच उभं राहिलं.
सासू सासू लक्ष ठेवते काय?
धाक त्याच्यामुळे चपात्या करायला बसले.
नाही नाही नाही, मी सांगत बाई, सासूबाईचा काही धाक नाही. तुम्ही काही पण आमच्या वहिनीचं नाव नका खराब करू. हा.
नाही, लय कष्ट झाले त्यांना. आठवडाभर सुट्टी आज आता ऑफिसला.
विश्वास पण ठेवणार नाही.
इकडे एक सासूबाई, इकडे एक सासूबाई, इकडे एक सासूबाई.
तुम्ही तुम्ही लक्ष ठेवायला थांबले का मागे?
हा, इकडे एक सासूबाई, तिकडे एक सासूबाई.
सो आमच्याकडे लग्नाच्या पुढच्या दिवशी बरेचसे गेम्स खेळले जातात आणि त्या गेम्सवरून थोडंफार आयडेंटिफिकेशन होतं की पारडं कोणाचं जड राहणार, मुलीचं का मुलाचं. आणि आता त्या गेमसाठी सगळेजण थांबलेत.
One two three.
हो, धनेश बोलतोय त्यांना पान ठेवले तोंडामध्ये. हाय आता. ए धनेश, धनेश, पान ठेवलंय ना? हो अश्विनी वहिनी, तुम्ही प्रॅक्टिस केली आहे का पिचकऱ्यांची? नाही. धन्या, धनेश, प्रॅक्टिस केली का तू पिचकऱ्यांची?
कसली?
तो गेले चिंटू तो गेले तीन महिने पानच खात होता पिचकारी.
जुन्या मेमरीज फ्लॅशबॅक आहे. अमिता आणि चिंटूची फ्लॅशबॅक होणार आहे. अमिता, तुझं फ्लॅशबॅक तुझं आणि चिंटूचं होऊन जाऊ दे.
आणि दाखव जरा काय काय.
अरे हा बरोबर काय घडलं होतं?
त्याचा व्हिडिओ आहे का अजून?
तुझ्याकडे असला पाहिजे तो.
नाही, व्हायरल व्हिडिओ होता गावातला.
तेव्हा आपण
ए, वहिनी,
बोटांनी बोटाला लागला. असं आपला एक
एक एक
कान कर गं.
क्या क्या क्या?
लय ऐकायला जाईल तिला बाबा, नको.
दिखाया क्या फिर नहीं?
आणि तुमच्या दारात डायरेक्ट बॉटल टाकली होती वाटतं.
उसका कुछ दिक्कत दिक्कत वाला काम नहीं है ना उसको?
ते महत्व सांगा का?
हाँ तो ठीक है, फिर जरा ध्यान दो.
ऐक, घेतलं ना, टाकलं.
को फोन करके देखो.
माझा डावा हात आहे ना, मी उजव्या हाताने नाही करत. सोडायचं नाही बरं का, सोडलं तर बघ मग आज मग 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 माझा आवाज ऐकायला तुला लागेल. धनू, फक्त एका हाताने ये तू.
धनुष, सोडो काय करून.
सोडलं तर बघ.
सोडो, कमॉन धनेश. अरे गुदगुल्या कर.
मी इकडनं सोडलं.
अरे धन्या.
होऊन जाऊ दे, होऊन जाऊ दे धनू. अरे जरा
धनेश आता गेला तिकडे.
सोडलं तर सगळ्या सासांचा त्रास होईल बरं का तुला.
एवढा जोर रग लावतोय तो.
बाबूला चहा गाडी
नाही, नाही, त्याला चहा खारीच खाऊ द्या. नाश्त्याचा दुसरा राऊंड चालू झाला.
अश्विनीला बोललो, कर्ज कर्कश आवाजाची सवय लावून घे तुला पहिले.
त्याच्यासाठी तेल घातलं.
ते त्याच्यासाठीच होतं.
अरे धनेश, सोडो, लाव ताकद.
हा, टाक खाली.
हा हा.
एक तर मला एक हात, त्यांना दोन हात, हे काय?
हो, नाईन साफी आहे नानी.
जरा सुनान सुनांचा हे करा पुढं पुढं. ताटात. अरे अरे अरे, जोर लगा के है ईशा.
ए, अरे अंगठ्याने त्यांनी चिमटा घे जरा एक.
ए, तुला कसला अनुभव रे?
Experience, माझी ग्रास्पिंग पॉवर.
हा धनेश आहे, हाताला चाव.
खाली टेकू नको, टेकवल्यावर तुला
एकच गेले.
एकच बोटून तेच तिकडनं लगेच बाहेर आली पाहिजे, असं करायचं बाळा.
सगळी बोटं नाही घालायचं, एक घालायचं आणि बरोबर
हा, almost almost almost. Dhanesh come on.
नाही नाही, तेलात आणि तुपात हाच फरक आहे बाळा. चालू दे. मी कुठे गेलेले? तिच्या हाताला लागायला लागलं, ती काय करणार?
धनू, एकदा तरी जिंकशील का आता?
बघ जरा किती काळजी धनुची तुला पाहिलं का?
सोडला त्यांनी.
आता तिने सोडली स्वतः.
तिला टोचला असेल. माझा ऑलमोस्ट बोट दुखायला.
आता काय तुझं करणं? थांब ना जरा.
थांब जरा एक मिनिट.
लावलं. कोणाला?
हे बघ, हे बरोबर आहे आता.
अरे सोडले, सोडले, सोडले. सोडू नको, आवळून धर ना बावळे.
मला कळालं.
पोरा, ताकद लाव धनेश.
धनेश.
ताकद लाव, ताकद.
ताटात ताटात.
दोन हात.
दोन हातांनी सोडायचंय तुला.
दोन.
काय धनेश, सोडू नको.
दोन हाताने, एक हाताने नाही.
धनेश, सोडू नको.
जाम धराला फक्त टर्न करून.
भाई, पुढचं आयुष्य याच्यावर डिपेंड आहे.
जाशील बर का तिच्या मुठीत बघ.
नाही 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 नाही. नव्हती, मी हात हे केल्यामुळे झालं. नाही, नाही.
मागे नाही.
अरे बावळा.
हा, लेक माझा आहे, लेक माझा आहे.
दोन हात दिले.
सोडूनच राहणार. धन्या गेला आता. आ.
आतापर्यंत ते तुला आहे ना फक्त ट्रायल वर टाकत होते.
अरे भाई, दोन हात आहे.
काय
खाली पडला काय केलं?
ओ ती रील्स, ओ सुषमा वहिनी, सुषमा वहिनी, ओ सुषमा वहिनी,
थांब, थांब, पकडू दे.
सुषमा वहिनी, ती गडी झाला होता मला ती रील्स बनवायला लागेल माहिती आहे का तुला?
चिंटू, सगळ्या याचे शब्द रेकॉर्ड करायचे बरं का.
हा.
ज्योती राणीशिवाय views
सोडली. अरे धनेश, तू आठवडाभर तोंड नको दाखव आता.
बायकोचं आहे तर मी असं फेविस्टिकने चिटकून ठेवणार आहे बघ की नाही.
याची बायको ऑलरेडी सुपारी दिली हातात बाबा मी.
त्यांना मेस्त खाऊन कंटाळा आलाय.
लाव दे, चल. धर ना बाळा.
आज तुझं व्हिडिओ.
विपुल बघ
विपुलकडे बघूनच तो सगळ्या गेम त्यांना देतोय.
शरण जाऊ नको.
अरे धरा, पायाला कळ लागली माझ्या.
धनेश पॉवर.
हे बाबा, एक और झकास चीज दिखाओ क्या?
हो, पडदा नाही धरायचा.
ये इधर आ.
गणेश, गणेश, ए, तांब्यात होत ना, त्यांचं लक्ष नाही ते.
दोन शून्य अश्विनी पुढे.
अरे
ए, घ्या लवकर घ्या. आणि डायरेक्ट
हो, तांब्या नाही फेकायचा, तांब्या नाही फेकायचा.
मोटर चालू करा रे.
हे चिटिंग आहे हो, हे चिटिंग आहे.
हो नाही हो, फेस पुढे करा. अरे धान्या, मोठी गोळी घे ना बाबा. हा कर, हा, कर.
याला म्हणतात पकड्या.
कर कर, हा, कर. ओ, पाणी दे, पाणी दे त्याला.
पाणी द्या.
अरे पाणी दे ना त्याला.
झालं, जिंकला.
भाइयों बहनों, जब जानकारी छिपाई जाती है तब सवाल उठता है कि नहीं उठता है कि दाल में कुछ काला है।
झाले. अरे हे चिटिंग आहे, चिटिंग आहे.
कुछ समझे दया?
हाँ सर, इसका मतलब है।
हाँ, इसका मतलब है आ, आ, आ।
ए धन्या, हात फिरेस तोर.
आता पटापटा, आता तो हरायचा नाही.
हा.
परफेक्ट नेम आहे.
हा, मार.
मार.
मार. एवढी नको काळजी करू आता आतापासूनच. मार. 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 मारे.
होत ना तू पण तांब्या.
काढला नाही तो बोलू शकतो आपण. ए इकडे आहे तू. अ, बाजूला सारखा प्रेक्षक बघा, प्रेक्षक बघा. अहो, ऐका हे, गणेश ऐक. प्रेक्षक बघ, प्रेक्षक बघा. टॉयलेटमध्ये सुद्धा इकडे बघतोय. हे आता मेन मध्ये. अहो सगळ्यांनी रील्स पाहिलेले आहेत, कोणी येडं बनू नका.
ए आवर ए.
दाखव. हो नाही नाही म्हटलंय लवंग पहिले हातात येते. अरे काय
नानी विचारतात तुझी कुठची आहे, सांग जरा डिटेल दे.
ए थांबा जरा, याचा आहे ना अनुभव सगळा आहे ना कांचन आणि बाबू दाखवणार. मोरी मिरी धरून कसं बाबू ये ये भाषण देतो, ये बाबू कसं करतो?
बाबा दा.
दाखव. अरे दाखव, म्हणूनच दाखव, दाखव तू.
बायको ही
दाखवतात ना जुनी लोक.
चला.
मिरी.
हो नानी.
अरे तुला लवंग दिली, तुला मिरी दिली.
नशीब पोरी नाही कोणाच्या.
तुला नाही पिक्चरामध्ये.
डॉक्टरांकडे जायचं.
फक्त होतात.
तू गहू आणून देशील का?
झालं काय?
आता तू कसं करणार सांग?
वहिनी तू मागे नाही, आता तू मागे हो. अजिबात गिव्ह अप करू नका.
ए, पाठी सुषमा चोचकुंडीला लागली.
हो, नानीचा आवाज आला इकडून धनेश. हा, भाऊजी हलायचं नाही.
मनीषाने काय म्हणत काय लाजायचं? हो मनीषा आणि काय लाजायचं याच्यात? तुम्ही सगळे आज जा बरं, तो फार मीठ सुद्धा घेईल तो.
दोन लवकर राज्य होतं म्हणते ना आणि
ऍक्च्युली तेच म्हणतायत.
याच वर्षी.
चला सुरुवात.
हो आणि हसू नका.
नाही नाही, स्कोप आहे. हा तिसराच महिना चालू आहे, स्कोप आहे. अहो या वर्षातला मार्च चालू आहे ना, या वर्षीच होऊ शकतो.
चालू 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 चालू.
तू धनेचा स्कोर का तुझा?
एक दोन तीन चला.
अरे
ए धनेश.
हे ना
धनु इम्रान धनु. आपण
धनेश इथं कोण नाही असा विचार कर, डोळे बंद कर आणि तू एकटाच आहे.
ए गँग बघण्यासाठी पाची पर्सेंट असत ना आली आहो.
दोन मामाच बॉय नाही.
घे, घे, पाठी घे. पहिली पाठी जो, पहिली पाठी जो.
झाली.
पाय लावले, पाय
आठ.
खाली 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 म्हणतो असं नाही.
धनेश, ए धनेश, तू मांडीवर डोकं ठेवून झोप.
खालून जा, खालून. खालचं तोंड पकड.
बापरे, किती अनुभव सांगताय. चिंटू अनुभव सांग ना बघ.
अरे हा
माहित नाही.
माग माग जाती.
नाही, नाही. धनेश, ए धनेश, धनेश, अंगावर डावी मारली तरी चालेल.
ए बघू द्या, बघू द्या प्रेक्षकांना बघू द्या.
भाऊजी जोरात पकडून ठेवा.
दोन दाताचा.
अरे हा गेमच नाही मला.
Dhanesh, behave like a experience person. Dhanesh, काही ठिकाणी मला आज्ञान दाखवायचं नसतं, एक्सपिरियन्स पर्सन सारखं राहा जरा. जाऊ दे.
ए, लवंग एक वेळ तांदूळ आला तर काय करणार?
आई.
मोरी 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 आणायला लागेल.
आहे माझ्या हातात अजून.
आई, तुम्हाला दिसतो तेवढा तुमचा मुलगा सज्जन नाही. आई पाठबीट पुढे घेऊन देत आहे. आई नॉट अजून बाळच आहे.
आईला लेकरं आहे ना, लहानच असतात, किती काय झालं तरी.
ए,
ए, ए, ए, ए, बघ, ए, तोडा. आवरा, start. आणि तुम्ही जरा कष्ट घ्यायचे, लगेच सोडून नाही द्यायचं.
बरोबर आहे म्हणे, थांबा तोपर्यंत त्याला
अरे दातात नको धरू, ओठात धर.
त्यांचं त्यांना मस्त कळतं.
ओठांमध्ये धर, ताट. सायन्सच्या इक्वेशन नुसार तिथपर्यंत नाही येऊ शकत.
अरे धनुदादा, होटात धर, होटात.
ओठात धरा, हे ओठात धरा.
ओठात धरा, गणेश.
तुमच्यासाठी आम्ही सूट दिली, चला.
ज्योतिराणी, ज्योतिराणी, तुम्ही आज जा बरं.
ए, तुमच्यासाठी सूट आहे हा. ओठात दिली. डोळे बंद करा. दातात नाही. जसं काय बिना आमच्या याचं हे करताय. आता बोलू का परवा दिवशीच?
अरे बाबा, पुढे ये ना. ए, मागं पुढे जातो.
ए, बाकीच्यांनी डोळे बंद करून घ्या.
ए, दाखवा दाखवा हे चला. ए,
ओय, तुम्हाला ट्रायल पाहिजे का बघ.
गप्पा बसा ना. शर्ट धर कॉलर आणि ओढ पुढे. शर्ट धर ना कॉलर आणि ओढ ना पुढे.
गणेश, इथं माणसं आहेत म्हणून तू मागे जातोय का?
अशी मानकाट धरण खेच जोरात.
अहो, ताकद लावा, ताकद.
आता नका मागे जाऊ भाऊजी, आता थांबा.
नाही नाही, पाठी पाठी हो धनु. अनु पाठी हो.
काय हो भाऊजी, थांबा.
जास्तीत जास्त आजचा दिवस पाठी.
आजच्या दिवसाला होईल का? आम्ही बसून जाऊ का नाही तर?
बाकी टायमिंगला उलट होईल गणेश, हा?
बहुत तेज हो रहा है, बहुत तेज हो रहा है। इसी के साथ आज की मजदूरी यहीं खत्म करते हैं। अगर तुम्हें वीडियो पसंद आई तो लाइक मारो यार, मुझे नहीं पता, मुझे दो मिलियन लाइक्स चाहिए, कैसे ना कैसे करके मुझे चाहिए। इतना झिला मैं कभी नहीं होऊंगा अपनी पूरी जिंदगी में जितना इसमें झिलाऊं, मुझे चाहिए ही चाहिए, तो लाइक मारो। और अगर तुम लोग नए हो तो सब्सक्राइब करो, वो जो लाल वाला बटन है उस पर फूट फेंक के मारो या फिर मोमबत्ती, मुझे नहीं पता, बस क्लिक हो जाना चाहिए। अब मैं भी जा रहा हूं, मुझे पैसों के पीछे भागना है। बाय।